हा, पाय त्या याच्यात पाय ना, फाईलमध्ये असनच. काय? अजून पाहून घ्या, आहे का ते? बरोबर ठेव आपल्या इमानदारीनं. <laughs> मजाक थोडी आहे, जेवढा आहे ना काढ अशी.
सारं इमानदारीनंच ठेवतो. हे चुंगड्या दिल्या बघ. त्याला हिरव्या चुंगडीत तांदूळ येत जा, लाल चुंगडीत गहू घे जा. मावशी तेवढे 15 किलो गहू.
दुसरी घे ना, बोचा पडला पाहिजे ना एका.
पडते ना. 15च किलो आहे ना.
2 किलो काय, दोन चुंबड्या आणत बसन का एका?
थांब, हे घ्या मग, थांबा देतो.
एकाच्या घातली सारं
जाय दुसरी. हाय तो साहेब बाप्पा, देवा मला तर पागल बनतो मी या घराले.
पहिन माहित मग बदलवतं का?
बक्षीस नाही. चल, जा, जा बरं, करू दे मग.
एक चुंबडी ते बदलवतं, ते चार चुंबडी ते बदलवतं.
पैसे द्या 50,000.
50,000 द्या, कारण देतो आणून तुम्हाला मग.
आजानं तिथं.
हा?
आजानं कमाई करून ठेवले, द्या 50,000 दिले.
मग ते कसे म्हणून राहिले?
50,000चं सारं.
50,000 द्या आणतो.
नगदी. चेक.
चेक पाहिजे, चेक. पोरेले त्या काम नाही आत, मले काम आहे. तू पहिले तो कचरा काढून घे मा बाई बाहेर.
मा मांग सारे CIDच आहे.
बापा, तुझ्या मांग CID. एक काम करतो ना, गोष्टी दुनिया भरच्या करतो तू.
तुझं का उभं राहिलं का?
एक काम करतो ना, गोष्टी दुनिया भराच्या. काय चालू आहे इकडे बाईचं काम? तो गाईज, काय हो सारव?
नाही, सारव. ए, माती खत.
काय? गोष्टीत मोठ्या करतो का?
हो, टेन्शन दिलं आहे.
तुलाच टेन्शन दिलं सारं.
दिलं आहे ना?
हा? काम करतो गोष्टी संग गोष्टी दुनियाभर करतो तू.
हो दादा. चल, राहिलं ते तुझं.
तो गाईज, हे भाऊ घ्या, दोन्ही बल्ल्या काम करू राहिले इकडे आज. कुठं?
कामाले जायला लागते. हंडी आहे चुलीवर. जायला लागते ना बाई. का करतो? कसं करतो?
काय काय पराठे आले म्हणजे काय?
तुराटे. पहिले तर डोक्शानं आपण गेलो चार डोक्ष.
म्हणजे?
तिथं केल्या तिनं
हो, तर आणजा बा.
बंडीत घेऊन येतो म्हणे 2 हप्ते.
हा.
बक्कर बक्कर लावायला बरं होते. एक साऱ्या सकाळचा एक खंडा करते. काय करतो बाई, नशीबच तसं आहे. काऊन आले बाई? काऊन आले?
मग काय पाहिले?
आज काऊन उघडायचं आहे? काल तो उघडं. अंग धुता का?
पंखा लाव.
नाही, घ्या पाणी, मग मी धुतो. मग झालं आता.